राहुरी शनी शिंगणापूर रस्त्यावर दुपारी टेम्पो ट्रॅव्हलर व रिक्षाची धडक होऊन रिक्षातील तीन जण जागीच ठार तर अन्य अनेक जण जखमी झाल्याची घटना घडली. जखमींना तातडीने राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. राहुरी पोलिसांनी नाशिक जिल्ह्यातील घोटी इगतपुरी परिसरातील मृतांच्या नातेवाईकांना सायंकाळी संपर्क केला असून मृत व जखमींचे नातेवाईक राहुरीच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती समजली होती. याबाबत समजलेली माहिती अशी, नाशिक घोटी येथील काही तरुण शिर्डीहून शिंगणापूर येथे दर्शनास जात होते. दुपारी तीन ते चारच्या दरम्यान रिक्षा क्रमांक एम एच पंधरा ए जे एक एक तीन तीन व टेम्पो ट्रॅव्हलर क्रमांक एम एच झिरो चार सात दोन पाच चार यांची समोरासमोर धडक होऊन रिक्षातील तीन जण जागीच मयत झाले तर दोन्ही वाहनातील अनेक जण जखमी झाले. टेम्पो ट्रॅव्हलर ही शनी शिंगणापूरहून शिर्डीकडे तर तीन चाकी रिक्षा ही शनी शिंगणापूरकडे जात होती. ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरासमोर भीषण अपघात झाला असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून दिल्यानंतर ट्रॅव्हल बस रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली. जखमींना तातडीने राहुरी येथे तर काहींना अहिल्यानगर येथे हलवण्यात आले असून मयत प्रवाशांची नावे समजू शकली नाही. राहुरी तालुक्यातील राहुरी सोनेरी रस्त्यावरील उंबरे येथील बाचकर वस्तीजवळ तांबे पेट्रोल पंप समोर उंबरे परिसरात दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान हा भीषण अपघात घडला. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली. जखमींना व मृतदेहांना तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात चार रुग्णवाहिका मधून राहुरी येथे आणण्यात आले. यावेळी नागरिकांनी अपघातस्थळी व ग्रामीण रुग्णालय येथे प्रचंड गर्दी केली होती. मयत व जखमींची नावे अजून समजलेली नसून पोलीस पुढील तपास करत आहे. घटनेचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. परिसरातील काही तरुणांनी तातडीने घटनास्थळी धाव मदत कार्य केले. राहुरी येथील भगवत वराळे, बाळासाहेब वराळे, प्रथमेश वराळे, आकाश लहानगे, सचिन जाधव आदी रुग्णवाहिका चालक रुग्णवाहिका घेऊन तातडीने घटनास्थळी हजर झाले आणि जखमींना तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. तेथील वैद्यकीय अधिकारी एस एस लहाने तीन तरुणांना मयत घोषित केले तर जखमी झालेल्या अनेक जणांना इतरत्र खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातस्थळी रस्त्यावर रक्तांचा सडा पडला होता असे प्रत्यक्षदर्शी सांगत आहे. आवाज जनतेचा प्रतिनिधी विजय सरोदेसह विलास खोडके.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.